काय आहे सगळं
पाण्यात पडायचं काम आहे आता.
हे मका उत्पन्न केलं तो आज काय करा आम्ही?
जवळ ते वरती जवळ जाग येत नाही आता या सरकारला.
हा? अरे काय आहे?
हा?
अरे सरकार काही जाग आहे ना काही ना?
जाग येत नाही सरकारला. अरे, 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 अरे.
हा?
गेला आता पाण्यात गेला.
काय आहे सरकारचं काय
अरे गेला गेला गेला. ऐ, पाणी पाणी चाललं वावरात.
काय करा काय समज?
अरे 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 अरे.
अरे काय आहे?
काही खरं गोष्टी नाही आता.
अरे नुकसान आहे का काय आहे? सगळं नुकसान खर्च नाही का ना? संमती घ्यायच्याशिवाय पर्याय नाही आहे.
हा.
काय आहे कापूस आहे का काय?
तेव्हा सरकार येत नाही इकडं.
याला खर्च नाही काय नाही.
पाणी होत नाही, काही नाही, आमचं पंचनामा होत नाही.
हा? हे काय नाही शेतकऱ्यांना मग डायरेक्ट
पाण्यात आवरलं सारं बिरड, पाण्यात आवरलं सारं बिरड. आता सारं पाणी पाणी झालं, पाण्यात पीक गेलं, आम्ही पाण्यातच गेलो आता. गेल्यासारखं तर सरकारला जाग येईल.
औरंगाबाद जिल्ह्यातलं हे वैजापूर नावाचं गाव आहे आणि या गावातली ही जी शेती आहे ती आपण बघू शकताय की या शेतामध्ये सगळीकडे पाणी साचलेलं आहे आणि याच शेतामध्ये बसून हे शेतकरी इथं दहाय मोकलून रडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. इकडेही मी शेत दाखवू शकतो आपल्याला, स्वतः शेतामध्ये चाललेलो आहे आणि किती खोलवरती या ठिकाणी पाणी साचलंय, जागा सुद्धा शिल्लक राहिलेली नाही आणि या ठिकाणचं जे सगळं पीक आहे ते पीक सगळंच्या सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे, अशी स्थिती आहे. त्यामुळे हे सगळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत आणि त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी यायला लागले. या परिसरामधलं कापसाचं पीक आहे, सोयाबीनचं पीक आहे किंवा मका आहे, हे सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि या चिखलामध्ये हा शेतकरी आपण बघू शकताय की अगदी हवालदिल होऊन बसलेला आहे. काय स्थिती आहे काका?
सगळं पीक गेलं आमचं पाण्यात, बरखास्त झालं. पुरी पाण्यात आपले एक हेक्टर जमिनी पुरी पाण्यात ही. आम्हाला सरकारनं दिवाळीच्या आठ दिवसाच्या आत आम्हाला द्यायला पाहिजे ना, आम्हाला नुकसान भरपाई द्यायची तर आमच्या लेकरा बाळा दिवाळीच्या सण खाती नाही, तर आमच्या लेकरा बाळाला सुद्धा काही नाही, मुखात काहीच जाणार नाही, आमच्या लेकरा बाळाच्या अन्नाचा कण जाणार नाही. हे शेतकरी काय करा शेतकऱ्यांना?
कधीपासून पाऊस पडतोय, कधीपासून पाणी?
हे चार महिन्यापासून पाऊस पडेल आहे. पहिले एक महिना पाणी नव्हतं, तीन महिन्यापासून सारखं या शेतात पाणी आहे माया.
तीन महिन्यापासून पाणी आहे शेतात सांगतात. दुसरे एक शेतकरी आहे, त्यांचं शेत अगदी लागून शेजारी आहे शेत आणि त्यांच्या सुद्धा शेतामध्ये सगळीकडे पाणी साचलेलं आहे. किती एकर जमीन आहे तुमची, काय अवस्था आहे?
माझे चार एकर जमीन आहे आणि एक एकर म- मका केलेली आहे मी. मका बी माझं पूर्ण नुकसान झाले आणि कपाशीचं ते तीन एकर क्षेत्र आहे आणि खर्च भरपूर झालेला आहे. त्याचं उत्पन्न निघाला. मी म- म- मका मार्केटला नेली, त्याला कोंब फुटले, त्या त्या मा- त्या म- मक्याला बी कोणी व्यापारी व्यापारी विचारेना आणि त्यात आता पुणे मग कपाशी आहे, कपाशीचा या अशी नु- नुकसान झाले. काय करायचं आम्ही? पोराचं शिक्षण आहे, ते हे सगळं कुठून करायचं आम्ही? आमचं पूर्ण खर्च झालेला आहे. काय करायचं आम्ही? हे काय काय सरकारला काही जाग आहे ना. हे म्हणते पंचनामे, यांना पंचनामे काही त्यांना या आटी बिटी काही लावायला नाही पाहिजे. या आटी जर लावले ना तर ह्या दिवाळी आली, दोन महिन्यावर दिवाळी आली, कसं आम्ही खर्च करायचा? हे पंचनामे यांचे चालतील, सहा महिने लागतील, तर आम्ही काय करायचं? या, या सरकारला काय करायचं? हे कापूस असा याला मला भाव आहे, मी माझी मक्काचं नुकसान झालं, दोन ट्रॅक्टर मी मक्का तिथं मार्केटला मी पिकले टाकून दिली, त्या मक्याला कोणी विचारायचं साहेब? आता काय करायचं? सरकार झोपलं का काय? हे कृषी मंत्री झोपले का? यांना काय शेतकरी यांना काही काळजी नाही. हे मुख्यमंत्री हे मुख्यमंत्री व्हायच्या अहवाल हे दौरे करीत होते आणि पाऊस पडला तसा शेतकरी हा आत्महत्याच्या याच्या मागं लागला, त्याचं उत्पन्न पुरा बसला आणि हा मुख्यमंत्री याला घर सोडला, याला याचा बंगला सोडला, हा तिथं बसला. इकडे शेतकरी मेला का जगला काय याला काय घेणं या खुर्चीवाल्याला, या राजकारणी लोकांना, या कृषी मंत्री बी झोपला. हा शेतकरी असं ते राजकीय शेतकऱ्याची काळजी आहे ती, पण या आम्हाला दिवाळीच्या आत आम्हाला या नुकसान भरपाई भेटला पाहिजे आणि आम्हाला कोणत्या ज्याची गाठी नको.
नक्कीच हा किती त्रागा आहे या शेतकऱ्यांचा.
शेतकरी हा शेतकरी हा कसा आहे, शेतकरी हा हा शेतकऱ्यावर सगळा भारत देश चालतो, शेतकरी उत्पन्न करतो, शेतकरी पुरा धान्य पिकवतो आणि त्याचा आपला भारत देश चालतो. हे मंत्री सुद्धा हो, हे मंत्री सुद्धा शेतकऱ्याच्या अन्न जगते हो. यांना यांना या, या मंत्र्याला शेतकऱ्याची काही जाण नाही. हा, हे मंत्री आपण शेतकरी आपला कराय.
नक्कीच ही अशी अत्यंत वाईट अवस्था जी आहे ती शेतकऱ्यांची झालेली पाहायला मिळते.